सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील मंडल अध्यक्षांची नियुक्ती जाहीर करण्यात आली. यामध्ये अक्षय अंजीखाने, नागेश सरगम, नागेश खरात यांना संधी मिळाली आहे.
प्रदेश भाजपकडून महाराष्ट्रातील सर्व विधानसभा मतदारसंघातील मंडल अध्यक्षांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. या अंतर्गत भाजप शहर कार्यालयात सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील मंडल अध्यक्षांची नावं जाहीर करण्यात आली. आमदार देवेंद्र कोठे, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत एका कार्यक्रमात ही नावं जाहीर करण्यात आली. यावेळी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी शहर मध्य मतदारसंघात मध्य पूर्व मंडल अध्यक्षपदी अक्षय अंजीखाने, मध्य मध्य मंडल अध्यक्षपदी नागेश सरगम तर मध्य पश्चिम मंडल अध्यक्षपदी नागेश खरात यांची पक्षानं नियुक्ती केल्याचं जाहीर केलं. यावेळी या तिन्ही नूतन मंडल अध्यक्षांचा आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी शहर अध्यक्ष रामचंद्र जन्नू यांनी आपले विचार मांडले.
याच्यात अनेक जण इच्छुक होते, त्यांचेही मी आभार व्यक्त करतो की त्यांनी मोठ्या मनाने हे सगळं स्वीकारून आत्ता येणाऱ्या मंडल अध्यक्षांना त्यांच्या मार्गदर्शनाची गरज असणार आहे, तर त्यांनी मार्गदर्शन करावं. कारण आपल्या पार्टीत एकदा निर्णय झाल्यानंतर आपण त्या निर्णयाच्या विरोधात जायचं नाही हे नक्की आहे. तो निर्णय आपण स्वीकारून आपल्याला पार्टीसाठी चांगलं काय करता येईल, याच्यात मदत आपल्याला काय करता येईल हा विचार घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. म्हणून जे मंडल अध्यक्ष होतील त्या मंडल अध्यक्षांची फार मोठी जबाबदारी आहे. जुने नवीन लोकप्रतिनिधी सर्व कार्यकर्त्यांना घेऊन आपल्याला चालावं लागणार आहे. पार्टी ज्यावेळेस मोठी होत असते त्यावेळेस काही जण बाहेरनं पार्टीत प्रवेश करतात, काही जण पार्टीचे जुने असतात, काही जण पार्टीत सक्रिय असतात. या सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं आपल्या अध्यक्ष म्हणून मंडल अध्यक्षांची जबाबदारी असणार.
देखील आमदार होण्यापूर्वी माझ्यासह अनेक नगरसेवक असतील, लोकप्रतिनिधी असतील, आम्ही रचनेमध्ये तुमच्यासारखं समोर बसतो, परंतु रचनेत काम करणारा अध्यक्ष असेल, मंडल अध्यक्ष असेल, हा नेहमी सन्मानाने व्यासपीठावरती राहिलेला आहे. तर अशी लोकशाहीला मानणारी आपली पक्षरचना आहे आणि ह्या रचनेत सर्वसामान्य सर्व जातीतनं काम करणाऱ्या प्रत्येकाला पार्टी संधी देते याचा देखील मला निश्चित आनंद आहे. आज ज्यांना निवड झाली आहे ते तर काम करतील, परंतु ज्यांची इच्छा होती, ज्यांना भविष्यात देखील इच्छा काम करण्याची, त्या सर्वांनी सुद्धा या निवड झालेल्या लोकांसोबत मिळून मिसळून एकत्रितपणे जर काम केलं तर निश्चितच येणाऱ्या काळात पार्टी ह्या देखील सगळ्या लोकांचा विचार करेल हा मला विश्वास वाटतो.
या कार्यक्रमाला भाजपचे सरचिटणीस विशाल गायकवाड, संघटन पर्व निवडणूक अधिकारी श्रीनिवास कर्ली, प्रशांत फत्तेपूरकर, प्रवीण दर्गो पाटील, कार्यालय प्रभारी अनिल कंदलगी, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, राजकुमार हंचाटे, अनिल पल्ली, राजेश अनगिरे, जेम्स जंगम, अंबादास करगुळे, देवेंद्र भंडारे, माजी नगरसेविका रामेश्वरी बिर्रू, मीनाक्षी कंपल्ली, संगीता खंदारे, ॲडव्होकेट साधना संगवे, शर्वरी रानडे, अंजली वलसा यांची उपस्थिती होती.